महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुक्यातील शिरगाव चेकपोस्ट परिसरात गोवंशीय मांसाची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर महाड शहर पोलीस ठाणे पोलिसांनी तत्काळ कारवाई करत सुमारे 65 किलो गोवंशीय मांस आणि एक चारचाकी वाहन जप्त केलं. या प्रकरणी जफर अब्दुल मज्जिद गीते, राहणार जुई बुद्रुक, महाड आणि शहबाज अब्दुल्ला मुंडे, राहणार जुई, महाड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस शिपाई बाळू गोरख माने यांनी फिर्याद दिली. जप्त करण्यात आलेल्या मांसाची अंदाजे किंमत 16,250 रुपये असून महिंद्रा जितो कंपनीचे MH 06 BU 1766 सुमारे 1 लाख रुपये किमतीचे वाहनही ताब्यात घेण्यात आले. एकूण 1,16,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 325, 3, 5 तसंच महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर ही घटना घडल्याने काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी तात्काळ बंदोबस्त वाढवत परिस्थिती नियंत्रणात ठेवली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक खाडे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.